नमस्कार शेतकरी भावांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे एक असा आहे की आज तारीख 8 तारीख आहे आणि आपले पंजाबराव ढग साहेबांनी सांगितलेलं आहे 8 तारखेला पासून पावसाचा जोर वाढणार आहे. म्हणून आम्ही आज काय केलेलं आहे सांगू तुम्हाला. आज वड्याच्या पलीकडे जावं लागतं आम्हाला इकडं दुसऱ्या वरी शेताला डोंगराच्या, म्हणून आम्ही तिकडे आज गेलो नाही, कारण की पावसाचा आज आभाळ पण खूप आलेला आहे आणि सांगितलं आहे साहेबांना पण पाऊस येणार आहे, पावसाचा जोर वाढणार आहे दुपारनंतर असं, म्हणून आम्ही आज तिकडं नाही गेलो. म्हणून आज इकडं गावाच्या जवळच शेताला आलो आम्ही, रोडच्या <clears throat> इकडं जवळ आलेलं आहे. इकडं जो काढलेला आहे बैल, हो का इकडं गाय बांधलेला आहे आणि हो का इथं पालडं आहे. आज कसं इथं समोर उभारून चारावं लागतं इथं, तिकडं वरी डोंगरावरती गेलं ना मोकळं चरतात तिकडं. आणि आज मेन मुद्दा पावसाचा, आपले आज पंजाबराव ढग साहेबांनी सांगितलेलं आहे 8 तारखेपासून पावसाचा जोर वाढणार आहे, वडे नाले असं वाहतील असं सांगितलेलं आहे साहेबांनी आणि बरोबर त्यांचं अंदाज खरं ठरत आहे सांगितल्याप्रमाणे आणि तसं होत आहे. म्हणून आम्ही पण आज कसं लांबल्या शेताला नाही गेलो, म्हणून आज इकडं जवळच आहे, म्हणून आम्ही आज गेलो नाही तिकडं. आज इथंच जवळ चारा म्हणून इकडंच आलेलं आहे. आणि का बैला असं वरी सोडलेलं आहे इकडं, हे बघा. आणि रात्रभर किती हां 9 वाजता 9:30 वाजता पाऊस रिमझिम पाऊस चालूच होता तरी पण. मग नंतर थोड्या वेळाने बंद झाला, 2-2:30ला बंद झाला मग. आणि सकाळी थोडंसं आला आहे मग आता. आणि आज आता भरपूर आभाळ आलेला आहे, आता अंधारी घातलेला आहे, आता पाऊस आता येईल आता एक 10-5 मिनटामध्ये असं पोझिशन झालेलं आहे आता मोसम. त्यामुळं आम्ही कसं तिकडं वरी गेलो नाही डोंगरावरती, कारण की मोठमोठे वडे आणि लवण आहेत तिकडं, म्हणून गेलो नाही. साहेबांना सांगितलेलं आहे आणि त्यांचा अंदाज खरं ठरत आहे, 100% खरं ठरत आहे, म्हणून आम्ही तिकडं नाही गेलो. म्हणून बैल काय चरत आहेत. आणि तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का सांगा. आणि असं पाऊस जरा अंदाजा बघून तुम्ही पण असं वडे नाल्याच्या पलीकडे जात जाऊ नका. वडे नाले असं अंदाजा बघून पावसाचा तुम्ही पण जात जाऊ नका. तुमच्या असं गावच्या जवळच राहत जावा, कारण की पटकन रोडाला यावं असं मोसमपैकी तुम्ही आपले जनावरं शेतामधले कामं करत असताना पण पावसा लक्ष देऊन पावसाचा जे अंदाज आहे, मोसम आहे, तसं बघून तुम्ही शेतातून पटकन बाहेर गावाकडे यायचा प्रयत्न करत जावा. कारण की आता पाऊस खूप मोठे पडतात, आताचे विजा विजा कडकडतात. आता कालच बघा, काल 1 वाजता वीज असली कडकडली, 1-1:30 वाजता खूप मोठा पाऊस आला, खूप मोठा पाऊस आला. मग त्यामुळं तुम्हाला सांगायचं की शेतकरी भावांना सगळ्यांना मनापासून आपली काळजी घ्या आणि आपल्या जनावरा वासरांची काळजी घ्या. चला.